नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत अतिशय झटपट आणि कुकरमध्ये होणारी pav bhaji. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कुकरमध्ये एक चमचा बटर घातलेले आहे आणि दोन चमचे तेल घातलेले आहे. बटर वितळल्यानंतर त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. एक चमचा हळद घातलेली आहे आणि बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो व्यवस्थितपणे तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया आणि कांदा आणि टोमॅटो पुन्हा एकदा व्यवस्थितपणे तेलामध्ये परतून घेऊया. मैत्रिणींनो, अशा छान छान रेसिपीजसाठी Niha Ki Rasoiला नक्की सबस्क्राईब करा. आता यामध्ये एक वाटी वाटाणा, एक बटाटा आणि दोन वाट्या फ्लावर घातलेला आहे आणि या भाज्या आपल्याला व्यवस्थितपणे तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवे असेल तर यामध्ये सिमला मिरचीही तुम्ही वापरू शकता. भाज्या व्यवस्थितपणे तेलामध्ये मिक्स करून घेऊया. आता यामध्ये एक चमचा मिरची पावडर घालून घेऊया आणि साधारण दोन चमचे pav bhaji masala घालून घेऊया आणि भाज्या पुन्हा एकदा व्यवस्थितपणे मसाल्यावर घेऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आता यामध्ये साधारण एक ग्लास पाणी घालून घेऊया. पाण्याचे प्रमाण जास्त ठेवायचे नाही आहे आणि चवीपुरते मीठ घालून घेऊया. कुकरचे झाकण लावून साधारण चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता भाज्या आपल्या व्यवस्थितपणे शिजलेल्या आहेत. आता एक मॅशर या भाज्या व्यवस्थितपणे मॅश करून घ्यायच्या आहेत. साधारण दहा ते पंधरा मिनटं आपल्याला भाज्या व्यवस्थितपणे मॅश करून घ्यायच्या आहेत.
येथे तुम्ही पाहू शकता भाज्या आपल्या व्यवस्थितपणे मॅश झालेल्या आहेत आणि सर्वात शेवटी कोथिंबीर घालून आणि थोडेसे बटर घालून bhaji पुन्हा एकदा व्यवस्थितपणे हलवून घेऊया. आपली bhaji झाली आहे, पाहू शकता तुम्ही रंग छान आले. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही ते.